नमस्कार भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी विजय खवसे आम्ही असतो बातम्यांच्या पुढे बातम्यांच्या मागे बातम्या लपवत नाही दाखवितो बघूया एक छोटीशी जाहिरात क्या आपके मकान की छत टपक रही है बारिश में हर बार यही परेशानी अब और नहीं आई बी एल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन बातमी कुठलीही असो आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो चला बघूया आजची महत्वाची बातमी काय आहे चलो मुंबईचा नारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे आणि हे मराठा आरक्षणाचं सामाजिक आंदोलन आहे त्याला कायम आमचा पाठिंबा राहिलेला आहे संतोष देशमुखच्या लढ्यापासून आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून या सामाजिक आंदोलनाशी आम्ही जुडलेलो आहे परंतु या आंदोलनाला रोखण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याच्या आडून लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे सारखे काही एलिमेंट्स त्या ठिकाणी अंगावर घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच बीडमध्ये ओबीसी समाजाच्या नावाखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीला ओबीसी आरक्षण बचाव धोरण कमी होतं त्या आडून आम्ही जे चित्र बघितलं संतोष देशमुखच्या जे काही मारेकरी आहेत त्या मारेकरांचे समर्थक त्या ओबीसी बैठकीमध्ये सामील होते त्याच्यामुळे राज्य हे राज्य सरकार पुरस्कृत दंगलीच्या उंबरट्यावरती उभा करण्यात आलेला आहे म्हणजे सामाजिक न्याय आणि सामाजिक अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जर मागितला तर आम्ही दंगली घडू पण तुम्हाला न्याय देणार नाही अशी भूमिका या ठिकाणी राज्य सरकारची सुरू झालेली आहे त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर मागणी आहे की सामाजिक आंदोलन जर निघत असेल तर त्याचं स्वागत करावं दंगल घडणार नाही याची गृह विभागाने दक्षता घ्यावी आणि लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या ज्या बैठका आहेत त्यांची सखोल चौकशी करावी या कुणाच्या माध्यमातून सुरू आहेत या दंगली घडवण्यासाठी सुरू आहेत का एकोणतीस तारखेच्या आधी दंगल घडवायची का असं सुद्धा ग्रह विभागाला आमचं या ठिकाणी आव्हान आहे त्याच्यामुळे ग्रह विभागाने सतर्क राहावं आणि तात्काळ लक्ष्मण हाकेस सारख्या लोकांच्या बैठकांवरती बंदी आणावी अन्यथा राज्यामध्ये दंगलीसारखं वातावरण सुरू झाल्याशिवाय राहणार नाही दुर्दैवाने राज्य सरकारच <laughs> दंगलीला त्या ठिकाणी पुरस्कृत करत आहे का अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे मनोज जारांगे यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे कारण हे आंदोलन सामाजिक आंदोलन आहे आणि त्या ठिकाणी जर दंगली घडल्या तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असेल असंही आव्हान या माध्यमातून आम्ही करतोय शरद पवारांची निघलेली जी मंडल यात्रा आहे ती सुद्धा दुर्दैवानी चुकीच्या वेळेला निघलेली आहे मराठ्यांनी मराठा समाजाने एकोणतीस तारखेला या ठिकाणी चलो मुंबईचा नारा दिल्यावर मंडल यात्रा निघते हे दुर्दैव आहे तर त्यांनी मनोज जारांगेंना त्या ठिकाणी सपोर्ट करायला पाहिजे होता परंतु तो सपोर्ट न करता स्वातंत्र्य मंडल यात्रा काढली आणि म्हणून आमचा थेट आरोप आहे लक्ष्मण हाकेच्या भूमिकेत आज शरद पवार दिसायला लागलेत आणि हे मराठा समाजाला कळायला लागलंय मराठा समा समाजाने घाबरायची कारण नाही त्यांच्या पाठीशी संतोष देशमुखच्या काळात हा दीपक केदार पॅन्थर म्हणून साहेबाचा ढाण्या वाघ म्हणून उभा होता आणि पुढेही एकोणतीस जुलैच्या आंदोलनाच्या अनु सर्व मराठा समाजाच्या पाठीशी पॅन्थर म्हणून बाबासाहेबांचे लेकर म्हणून आम्ही ठामपणे उभा राहू दंगल घडवणाऱ्या दंगल घडवण्याची मानसिकता ठेवणाऱ्या लक्ष्मण हाकेन वरती तात्काळ बंदी आणावी अशी आमची मागणी आणि हे मराठा आरक्षणाचं सामाजिक आंदोलन आहे त्याला कायम आमचा पाठिंबा राहिलेला आहे संतोष देशमुखच्या लढ्यापासून आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून या सामाजिक आंदोलनाशी आम्ही जुडलेलो आहेत परंतु या आंदोलनाला रोखण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याच्या आडून लक्ष्मण हाके नवनाथ सारखे काही एलिमेंट्स त्या ठिकाणी त्यार अंगावर घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच बीडमध्ये ओबीसी समाजाच्या नावाखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीला ओबीसी आरक्षण बचाव धोरण कमी होतं आडून आम्ही जे चित्र बघितलं संतोष देशमुखच्या जे काही मारेकरी आहेत त्या मारेकरांचे समर्थक त्या ओबीसी बैठकीमध्ये सामील होते त्याच्यामुळे राज्य हे राज्य सरकार पुरुषकृत दंगलीच्या उंबरट्यावरती उभा करण्यात आलेला आहे म्हणजे सामाजिक न्याय आणि सामाजिक अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जर मागितला तर आम्ही दंगली घडू पण तुम्हाला न्याय देणार नाही अशी भूमिका या ठिकाणी राज्य सरकारची सुरू झालेली आहे त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे की सामाजिक आंदोलन जर निघत असेल तर त्याचं स्वागत करावं दंगल घडणार नाही याची गृह विभागाने दक्षता घ्यावी आणि लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या ज्या बैठका आहेत त्यांची सखोल चौकशी करावी या कुणाच्या माध्यमातून सुरू आहेत या दंगली घडवण्यासाठी सुरू आहेत का एकोणतीस तारखेच्या आधी दंगल घडवायची का असं सुद्धा ग्रह विभागाला आमचं या ठिकाणी आव्हान आहे त्याच्यामुळे ग्रह विभागाने सतर्क राहावं आणि तात्काळ लक्ष्मण हाकेसारख्या लोकांच्या बैठकांवरती बंदी आणावी अन्यथा राज्यामध्ये दंगलीसारखं वातावरण सुरू झाल्याशिवाय राहणार नाही दुर्दैवाने राज्य सरकारच दंगलीला त्या ठिकाणी पुरस्कृत करतंय का अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे कारण हे आंदोलन सामाजिक आंदोलन आहे आणि त्या ठिकाणी जर दंगली घडल्या तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असेल असंही आव्हान या, या माध्यमातून आम्ही करतोय शरद पवारांची निघलेली जी मंडल यात्रा आहे सुद्धा दुर्दैवाने चुकीच्या वेळेला निघलेली आहे मराठ्यांनी मराठा समाजाने एकोणतीस तारखेला या ठिकाणी चलो मुंबईचा नारा दिल्यावर मंडल यात्रा निघते हे दुर्दैव आहे खरं तर त्यांनी मनोज जारांगेंना त्या ठिकाणी सपोर्ट करायला पाहिजे होता परंतु तो सपोर्ट न करता स्वातंत्र्य मंडल यात्रा काढली आणि म्हणून आमचा थेट आरोप आहे लक्ष्मण हाकेच्या भूमिकेत आज शरद पवार दिसायला लागलेत आणि हे मराठा समाजाला कळायला लागले मराठा समाजा समाजाने घाबरायची कारण नाही त्यांच्या पाठीशी संतोष देशमुखच्या काळात हा दीपक केदार पॅन्थर म्हणून बाबासाहेबाचा ढाण्या वाघ म्हणून उभा होता आणि पुढेही एकोणतीस जुलैच्या आंदोलनाच्या अनु सर्व मराठा समाजाच्या पाठीशी पॅन्थर म्हणून बाबासाहेबांचे लेकर म्हणून आम्ही ठामपणे उभा राहू दंगल घडवणाऱ्या दंगल घडवण्याची मानसिकता ठेवणाऱ्या लक्ष्मण हाकेन सारखे वरती तात्काळ बंदी आणावी अशी आमची मागणी मित्रांनो ही होती आजची महत्वाची बातमी उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह तोपर्यंत बघत राहा डब्ल्यू एस न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा धन्यवाद नमस्कार